Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते सुलक्षणा आणि तिच्या नवऱ्यापासून. तर आता इथे सुलक्षणा गाणं म्हणत असते आणि तिच्या नवऱ्याचे पाय चेपत असते. वाह, आज खूप दिवसांनी तुम्हाला गुणगुणताना ऐकलं, बरं वाटलं. माधवीने तुम्हाला माफ केलं, तुम्ही पुन्हा एकत्र आलात म्हणून हे सगळं घडलंय असं म्हणतो तो. अगदी खरं आहे असं म्हणते सुलक्षणा. नाही, मी समजू शकतो, मनावर दडपण घेऊन जगणं काय असतं ते, असं म्हणतात ते. मी जगलोय ते ओझं घेऊन. मंदारच्या बाबतीत मी चुकलो, पण कावेरी होती म्हणून सगळं बरोबर झालं असं म्हणतात ते. तर आता सुलक्षणा म्हणते, चूक तुमच्या एकट्याकडून थोडीच झाली, मीही चुकलेच की असं म्हणते सुलक्षणा. कसली चौकशी न करता त्या दोघांच्या लग्नाला संमती दिली, पण सुलक्षणा बघ देवाच्या कृपेने काही वाईट झालं नाही असं म्हणतो तो तिचा नवरा आता. हो असं म्हणते सुलक्षणा. सगळं नीट झालंय ना, मग आपण सगळं ते विसरून जाऊया. मला वाटतंय तुम्ही कावेरीची जी परीक्षा घेताय ती तिने खूपच मनावर घेतली आहे, अगदी मनापासून प्रयत्न करते आहे ती असं म्हणतात ते. तर आता सुलक्षणा म्हणते, माधवीने खूप मोठ्या मनाने मला माफ केलंय, खरंच खूप ही मोठी गोष्ट आहे. कदाचित तिच्या जागेवर मी असले असते तर मी नसते माफ करू शकले कोणाला. खूप मोठ्या मनाची आहे हो माधवी असं म्हणते आता सुलक्षणा. खूप दुःख सोसलंय तिने, पण आता मला तिला आनंदी बघायचं आहे, समाधानी बघायचं आहे. लेकीला गमावलं होतं ना तिच्या, त्याची भरपाई कशी करू हेच कळत नाही. मंडळी असं म्हणतो आता सुदेश. अहो काय चाललंय तुमच्या डोक्यात, सांगा तरी असं म्हणतो आता सुलक्षणाचा नवरा. तर आता सुलक्षणा हसते आणि म्हणते, वेळ आल्यावर नक्की सांगेन. तर आता सकाळ झालेलं दाखवलंय आणि आता इथे कावेरी फ्रीज उघडून बघत असते. उद्यासाठी भाज्या संपल्यात, मार्केटमध्ये जाऊन आठवड्याभराच्या भाज्या आणायला हव्यात असं म्हणते आता कावेरी. आणि तेवढ्यातच तिला फोन येतो. तर आता कावेरी कॉल उचलते. हा काकानू असं म्हणते आता कावेरी. कसास बाळा असं म्हणतो तो. कावेरी मका तुला ताबडतोब भेटायचं आहे. काय झालं, सगळं ठीक आहे ना असं म्हणते कावेरी. ये तू कावेरी, तुला सांगतो उद्या कुठं भेटायचं ते सांग असं म्हणतात ते काका. मी पुण्यात आलोय, इथे छोट्या हॉटेलमध्ये थांबलोय. ठीक आहे, मी आता भाजी आणायला बाहेरच पडतीये, आपण मार्केटच्या बाजूला भेटूया असं म्हणते कावेरी. होय होय असं म्हणतात ते काका. तर आता तेवढ्यातच इथे सुलक्षणा येते आणि म्हणते कावेरीला, आता कुठे निघालीस? भाज्या संपल्यात ना म्हणून मार्केटमध्ये जाऊन येते असं म्हणते कावेरी. अगं मग त्याच्यासाठी मार्केटमध्ये जायची काय गरज आहे, आपल्या घराबाहेरही बसतात ना भाजीवाले, त्यांच्याकडूनही घे एका दिवस. नाही म्हणजे मार्केटमध्ये जाणार, मग ते वजन उचलून ते तू आणणार आणि तिकडे रिक्षाही धड मिळत नाही असं म्हणते सुलक्षणा. हो त्रास होईल, पण मार्केटमध्ये भाज्या स्वस्त आणि फ्रेश मिळतात ना, बाहेर जरा महाग देतात म्हणून असं म्हणते आता कावेरी. बरं पण लवकर ये असं म्हणते आता सुलक्षणा. असं म्हणते आता कावेरी. आणि कावेरी पिशवी घेऊन आणि आपला फोन घेऊन निघते तिथून. कावेरी असं म्हणतो आता यश, चला मी सोडतो तुम्हाला असं म्हणतो तो आता कावेरीला. नको नको, मी माझी मी जाईन ना असं म्हणते कावेरी. अहो पैसे वाचवण्यासाठी मार्केटला जाताय ना, रिक्षाने गेल्यावर पैसे खर्च होणारच, त्यापेक्षा मी सोडतो तुम्हाला असं म्हणतो आता यश. काटकसर करायची आहे ना हां असं म्हणतो आता यश. हो असं म्हणते कावेरी. म्हणजे बरोबर बोलताय तुम्ही, चला असं म्हणते आता कावेरी. या बाहेर असं म्हणतो आता यश. तर आता यश आपली बाईक घेऊन बाहेर थांबलेला असतो आणि कावेरी येते तिथे. तर आता यश तंद्री लावून तिच्याकडे बघत असतो. तर आता यश इशारा करतो तिला आणि बस म्हणतो आता पाठीमागे बाईकच्या. तर आता कावेरी बसते पाठीमागे आणि एक हात ठेवते आता त्याच्या खांद्यावरती. तर आता यश खूप खुश होतो. मग आता कावेरी हात काढतोय त्याच्या खांद्यावरून. तर आता कावेरी परत त्याच्या खांद्यावर हात ठेवते. तर आता यश परत वळून बघतो. तर आता यश कुणाच्या तरी घरी येतो कावेरीला घेऊन. तर आता यश म्हणतो या ना सनी, हे बघ कावेरी असं म्हणतो तो. तर सनी म्हणतो यांना कोण नाही ओळखत, आलोच आम्ही असं म्हणतो तो आणि बाहेर जातो. या ना असं म्हणतो आता यश. यश आपण इथे सनीच्या घरी का आलोय असं म्हणते आता कावेरी. 2 मिनटं थांबा, सगळं तुम्हाला कळेल असं म्हणतो आता यश. मला ना तुम्हाला एक सांगायचं आहे असं म्हणते कावेरी. मला चंदू काकांचा फोन आला होता, त्यांना मला भेटायचं आहे, मला खूप टेन्शन आलं आहे असं म्हणते कावेरी. अहो कशाला टेन्शन घेताय, म्हणालो ना 2 मिनटं थांबा, फक्त 2 मिनटं असं म्हणतो आता यश. या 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 असं म्हणतो आता सनी. आणि मग येतात लोक. तर कावेरी बघते तर काय, ते तिच्या गावातली लोक असतात. तर आता गावकरी सगळे येऊन थांबतात त्या घरात आणि कावेरी मात्र बाहेर जायला निघते. तर यश तिचा हात पकडतो. घाबरू नका, हे सगळे तुम्हालाच भेटायला आलेत असं म्हणतो आता यश. तर आता कावेरीला आठवतं कसं सगळ्यांनी मिळून तिला खुनी ठरवलं असतं की तिनेच तिच्या बाबाला मारलंय वगैरे म्हणून, आणि पुरं गाव तिच्या विरोधात गेलेलं असतं बघा प्रेक्षक हो. तर आता कावेरीला हे सगळं आठवण येत असतं. तर आता कावेरी त्यांच्या सगळ्यांच्या तोंडाकडे बघत असते. तर आता चंदूकाकाही येतात, म्हणजे कावेरीला ज्याने कॉल केलेला असता ना ते हापूस म्हणजे तिच्या बाबाचा बेस्ट फ्रेंड. तर आता कावेरीला समजतच नाही काय ते म्हणून. मी घेऊन आलो ह्यांना, यांनी फोन केला होता असं म्हणत होता चंदूमामा. त्या दिगंबरने आणि मंदारने यांना सगळं खोटं सांगितलं होतं, पण आता मंदारचं खरं रूप आता सगळ्यांना कळलंय, आता सगळे गैरसमज दूर झालेत असं म्हणतो तो माणूस. तर आता कावेरीच्या डोळ्यात अश्रू असतात. कावेरी, आमका सगळं खरं का ते कळला, तुझ्या बाबाला कोण मारलं ते आपल्याला कळलंय, पण तू काळजी करू नकोस हं, अख्खं गाव असा तुझ्यासोबत, आमका माफ कर, आमची चूक झाली असं म्हणतात ते सगळे. तर आता कावेरी यशकडे बघते. आज मंदार जेलमध्ये आहे ते फक्त तुमच्यामुळे असं म्हणतो आता यश. गावाकडे फॅक्टरी उभे करायचं स्वप्न आहे ना तुमचं असं म्हणतो आता यश कावेरीला. तर आता कावेरी बघते इकडे तिकडे आणि तिला आठवतं की तिला हापूसबरोबर घालवलेले क्षण आणि हापूसला कसं वाईट वाटलेलं असतं की जमीन त्यांना मिळालेली नसते म्हणून, हे सगळं आता आठवतं तिला. कायद्याला कायद्याने उत्तर देऊ असं वगैरे म्हटलेले असते ना ती हापूसला, आणि नंतर त्यांना ती जमीन मिळालेली असते, तर त्यामुळे खूप खुश झालेली असते कावेरी. तर हे सगळं आता तिला आठवत असतं आणि कसं गावकरी सगळे खुश झालेले असतात हे सगळं तिला आठवतं आता. आपल्या फॅक्टरीचं स्वप्न आपण या गावात रोजगार यावं म्हणून नाही बघितलं, ही सगळी कुटुंब एकत्र यावीत म्हणून पण बघितलं ना, असं म्हणते कावेरी. हे सगळं आठवतं तिला आता. लग्नाआधीची तुझी सगळी स्वप्न जी आमच्या घराच्या नियमात बसत नाहीत ती आत्ता या क्षणी ते विसरून जायची, असं म्हणते आता सुलक्षणा. मी वचन देते आता तुम्हाला, तुमच्या घरचे सगळे नियम पाळेन मी, असं म्हणून कावेरी वचन दिलेले असते ना सुलक्षणाला, ते आठवतं तिला. तुम्ही म्हणाल तसं करेन मी असं म्हटलेले असते ना, ते आठवतं तिला आता कावेरीला. स्वप्न होतं असं म्हणते कावेरी, पण मी माना वचन दिलंय, मी आता फक्त घर सांभाळेन, त्यामुळे आता त्या स्वप्नांना काही अर्थ नाही असं म्हणते आता कावेरी. मला वचन तिच्या सुनेनं दिलं होतं असं म्हणत होता यश. तुम्ही नाही, तुम्ही तुमच्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करा असं म्हणत होता यश. ही सगळी लोकं आशेने बघतायत तुमच्याकडे, तुमच्या उत्तराची वाट बघतायत. हो म्हण कावेरी असं म्हणतात चंदूमामा. यश साहेब म्हणजे देव माणूस, सगळ्या गावाला त्याने समजावून सांगितलंय, तुझ्याबद्दलचा गैरसमज आणि राग दूर केला आहे. देव करो आणि त्यांची अशीच साथ तुला आयुष्यभर लाभ हो असं म्हणतो आता चंदूमामा. कावेरी तू शांतपणे विचार कर आणि मग काय तेच उत्तर दे असं म्हणते एकटी बाई. पोरी वेळ घेऊन कळव काय ते असं म्हणतात चंदूमामा. चला निघूया असं म्हणून आता गावकऱ्यांना घेऊन चंदूमामा निघून जातात तिथून. येतो बाळा असं म्हणतात आता चंदूमामा आणि आता हात जोडून नमस्कार करून निघतात तिथून आता चंदूमामा. काय चाललंय मायलेकींचं असं म्हणून सुलक्षणा येते आता अमृता आणि माधवीला द्यायला. आणि अमृता आणि माधवी मात्र काहीतरी फोनवर बघत बसलेले असतात, त्यामुळे काय चाललंय तुमचं असं म्हणते सुलक्षणा आणि आणून देते कॉफी त्यांना. तुझ्या आईला गरमागरम कॉफी आवडते ना असं म्हणते आता सुलक्षणा. हीच काहीतरी रोज रोज नवीन दाखवत असते असं म्हणते माधवी. मला थोडं बोलायचं होतं तुझ्याशी असं म्हणते सुलक्षणा. तर माधवी म्हणते बोल ना, तुम्हाला माफ केलंयस पण तरी अजून एक अपराधासारखं वाटतंय मला असं म्हणते आता सुलक्षणा माधवीला. तू जे गमावलंयस त्याची भरपाई तर मी नाही करू शकत कधी, पण ते घाव भरून काढण्यासाठी मी प्रयत्न करेन. अमृता जरा पंखा लावतेस का गं असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता अमृता उभारते आणि पंखा लावते. माधवी आपण नव्याने नातं जोडूया असं म्हणते सुलक्षणा. माझ्या यशसाठी तुझ्या अमृताला मी मागणी घालायला आली आहे असं म्हणते सुलक्षणा. तर आता माधवी शॉकमध्ये जाते. तर आता माधवी हात बाजूला करते सुलक्षणाचा. नको असं म्हणते आता माधवी. एकदा घाव सोसलाय, आता ताकद नाही असं म्हणते माधवी. आणि तेवढ्यातच तिथे अमृता येते. यशचं तुझ्या उदयसारखं कुणावर प्रेम असेल तर असं म्हणते माधवी. तर आता सुलक्षणा म्हणते यश माझ्या शब्दाबाहेर नाहीये, शांतपणे विचार कर आणि सांग असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता सुलक्षणा अमृताकडे बघते आणि म्हणते तूही विचार कर, पण माझी इच्छा आहे तुझं आणि माझ्या यशचं लग्न व्हावं म्हणून असं म्हणते आता.
सुलक्षणा अमृताला. तर आता माधवी काहीतरी लुक देते बघा अमृताला प्रेक्षक हो, आणि कुचकेपणा दिसलाय तिच्या तोंडावरती, म्हणजे नक्कीच विलन आहेत ह्या माधवी आणि अमृता. तर आता इथे कावेरी आणि यशला दाखवलंय. तर कावेरी म्हणते यशला तुमचे आभार कसे मानू कळतच नाहीये. तर यश म्हणतो तर मानूच नका, एवढं कठीण असेल तर, नाहीतरी एक काम करा, थँक्यूची एक मोठी लिस्ट तयार करा. तर कावेरी म्हणते मस्करी नाही पण खरंच thank you, आज तुम्ही जे केलं ना ते खूप अनमोल आहे, हेच सरप्राईज होतं ना असं म्हणते आता कावेरी. तर आता यश तंद्री लावून तिच्याकडे बघतो, मोठं सरप्राईज अजून बाकी आहे कावेरी असं म्हणतो तो मनातल्या मनात. हो असं म्हणतो तो. आणि हो नुसतं thank you म्हणून काम नाही चालणार असं म्हणतो यश, एवढं उदार वगैरे नाही आहे मी, मी जे मागेन ते द्यावं लागेल असं म्हणतो आता यश. घाबरते का मी असं म्हणते आता कावेरी. तुम्ही म्हणाल ते आणि म्हणाल तेव्हा असं म्हणते आता कावेरी, आणि वचन देते यशला ती. तर यश आता तिच्याजवळ येतो, नक्की ना असं म्हणतो तो, तिच्या डोळ्यात डोळे घालून बघतो आणि म्हणतो ते मागे नाही वळणार ना तू असं म्हणतो तो. शक्यच नाही असं म्हणते आता कावेरी. कोकणची कन्या आहे मी, एकदा शब्द दिला की मोडत नाही. आणि आता यश आणि कावेरी एकमेकांच्या डोळ्यात बघतात. मी तुलाच मागणार आहे तुझ्याकडून असं म्हणतो आता यश मनातल्या मनात तिच्याकडे बघत. I love you Kaveri असं म्हणतो तो. आणि आता कावेरी आणि यश जात असतात रस्त्यावरून. आणि आता इथे सुलक्षणा माधवी आणि अमृताला दाखवलंय परत. तर आता माधवी म्हणते मला परत हो म्हणायची भीती वाटते, मागच्या वेळीसारखं नको व्हायला असं म्हणते माधवी. मी समजूच शकते असं म्हणते आता सुलक्षणा. एकदा का दूध फुटलं ना तर ताक ही फुंकून फिकून पितो माणूस, आणि तुझं तर दुःख कधीच भरून येणार नाही, पण माझ्यावर विश्वास ठेव, माझा यश माझ्या शब्दाबाहेर नाही आहे, त्याने मला वचन दिलंय तो त्याच मुलीबरोबर लग्न करेल जी मला पसंत असेल असं म्हणते आता सुलक्षणा. त्याने शब्द दिलाय ग, पण त्याचं मन त्याच्या ताब्यात राहायला हवं ना असं म्हणते माधवी. माझ्या यशचं मन त्याच्या ताब्यात आहे असं म्हणते आता सुलक्षणा. तुम्ही माझ्या यशला नाही ओळखत पण मी माझ्या यशला चांगलंच ओळखते असं म्हणते आता सुलक्षणा. आणि तसं काही असलं असतं ना तर सगळ्यात आधी मला कळलं असतं असं म्हणते आता सुलक्षणा. माझा यश माझ्यापासून काही लपून ठेवत नाही असं म्हणते सुलक्षणा. आणि तसं नाही झालं तर असं म्हणते आता माधवी. आणि आता हे सगळं पौर्णिमा आणि यमुना बघत असतात लांब. माधवी मी तुला वचन देते, माझ्या यशचं आणि तुझ्या अमृताचं मी लग्न लावून देईन असं म्हणते आता सुलक्षणा माधवीला. आणि पाठीमागे अमृता मात्र खूप खुश होऊन थांबलेली असते. आणि यमुना आणि काकूला तर शॉक बसतोय ऐकून, कारण त्या लपून ऐकत असतात ना हे सगळं आता. आणि यश मात्र आपल्या खोलीमध्ये आरशात बघत असतो आणि हातामध्ये गुलाबचं फूल घेऊन थांबलेला असतो तो आणि लाजत असतो आणि I love हर असं म्हणतो तो. आणि तसं झालं नाही ना तर अख्ख्या गावासमोर मी तुझ्या पायावर नाक घासून तुझी माफी मागेन असं म्हणते आता सुलक्षणा माधवीला. तसं काही करायची गरज नाही आहे असं म्हणते माधवी, पण मला थोडा वेळ दे विचार करायला असं म्हणते माधवी. आणि हो, अजून एक सांगायचं आहे मला, काही कामासाठी मला कुठेतरी जावं लागेल, तर तुझी परवानगी असेल तर अमृताला इथे ठेवून जाऊ का असं म्हणते आता माधवी. अगं विचारतेस काय, पण तुला आवडेल ना असं म्हणते सुलक्षणा. तर अमृता हो म्हणते. देवाच्या मनात असेल ना तर तुझी इच्छा पूर्ण होईल, होईल यश आणि अमृताचं लग्न असं म्हणते आता माधवी. आणि सुलक्षणा माया करते आता अमृताची आणि खूप खुश होते सुलक्षणा आणि मिठी मारते आता ती माधवीला. आणि इथे यमुना खूप खुश होते. I really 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 love you असं म्हणतो आता यश आरशात बघून. I really really love you a lot असं तो गुलाबचं फूल घेऊन म्हणत असतो. आणि पाठीमागून आता यमुना आणि काकू येतात आणि बघतात त्याला हे सगळं बोलताना. मजा येत नाही आहे असं म्हणतो तो. हिंदीत ट्राय करतो असं म्हणतो तो. मुझे तुमसे प्यार है असं म्हणतो यश. तर आता इथे यमुना आणि काकू मात्र आश्चर्य होतात. अजून बेटर होऊ शकतं असं म्हणतो आता यश. आणि हे सगळं आता यमुना आणि काकू बघत असतात. मैं आपसे मोहब्बत करता हूँ असं म्हणतो आता यश आरशात बघून. तर आजचा एपिसोड इथेच संपतो. आता बघूया रिकॅपमध्ये काय आहे ते. तर आता माधवी म्हणते शेवटी सुलक्षणाने तुझ्या आणि यशच्या लग्नाचा विषय काढलाच असं म्हणते आता माधवी अमृताला. ते तर होणारच होता आई असं म्हणते आता अमृता. फक्त त्यांना कळता कामा नये असं म्हणते आता अमृता. काय कळता कामा नये असं म्हणते सुलक्षणा. कावेरी असं म्हणतो आता यश. फुलांचा गुच्छ घेऊन आलेला असतो यश आता कावेरीकडे म्हणतो, कावेरी मला जे वाटतंय तेच तुलाही वाटत असेल असं तो मनातल्या मनात म्हणतो. तर आता कावेरी वळते आणि बघते तिच्याकडे. तुला वाटतंय ना तो तुझ्या शब्दाबाहेर नाही आहे, पण तसं नाही आहे, तो कुणाच्या तरी प्रेमात आहे असं म्हणते आता यमुना सुलक्षणाला. आणि इथे यश कावेरीला फुलांचा गुच्छ देत असतो. तर आता रिकॅपसुद्धा इथेच संपतो. तर प्रेक्षक हो, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.